नमस्कार. आपल्या विनोदी भूमिकेने प्रेक्षकांना खळखळून हसवणाऱ्या एका प्रसिद्ध अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या अशा निधनाने सिनेसृष्टीत शोककळा पसरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, भाभीजी घर पर है मधील विनोदी अभिनेता फिरोज खान यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी हृदयविकाराच्या झटक्याने या जगाचा निरोप घेतला. फिरोज यांनी भाभीजी घर पर है, शक्तिमान, अल्टन पलटन, साहिब बीबी और बॉस, जीजाजी छत पर है यांसारख्या मालिका गाजवल्या होत्या. एवढंच नाही तर ते दिलीप कुमार, शाहरुख खान, धर्मेंद्र आणि सनी देओल यांची मिमिक्री देखील करत होते. तसेच त्यांनी अमिताभ बच्चन यांच्या डुप्लिकेटची भूमिका देखील अनेक चित्रपटात साकारल्या होत्या. त्यांच्या अशा मृत्यूने सिनेसृष्टीत शोककळा पसरली असून अनेक कलाकारांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे.